मित्रांनो, सातबाराचा उतारा, 6Dचा उतारा आणि 8Aचा उतारा हे उतारे आपण ऐकलेले असतील. सातबाराचा उतारा जनरली आपल्याला माहीत आहे, परंतु 8Aचा उतारा काय असतो आणि फेरफार नोंद ही सुद्धा आपण ऐकलेले असेल, पाहिलेले असतील आपण उतारे, परंतु आपण या तिन्हीमधले फरक जाणून घेणार आहोत. चला तर मग सातबाराचा उतारा म्हणजे काय हे आपण पाहूया आणि त्याचे उद्देश, माहिती, उपयोग आणि प्रकार काय आहेत हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सातबाराचा उतारा याचा उद्देश हा त्या मिळकतीचा मालक कोण आहे आणि त्या शेतजमिनीची त्यावर संपूर्ण माहिती दिलेली असते. माहिती म्हणजे जसं की आपल्याला माहीत आहे की मालकाचे नाव, त्यांचा हिस्सा, त्या मिळकतीचं क्षेत्रफळ, जसं की किती हेक्टर आहे, किती आर आहे, तसेच त्या मिळकतीवर काही कर्जे आहेत का, तारण आहे का, बोजे आहेत का, त्या मिळकतीमध्ये कोणकोणती पिके आहेत, पाण्याची कोणकोणती साधने आहेत, जसं की विहिरीची नोंद असते, बोरवेलची नोंद असते आणि एवढंच नाही तर त्यावर जमिनीचा प्रकारसुद्धा लिहिलेला असतो. म्हणजे ती जमीन जिरायत आहे का बागायत आहे, वर्ग 1ची आहे का वर्ग 2ची आहे आणि याचा उपयोग जो असतो तो त्या मिळकतीचे मालक कोण आहेत हे तपासण्यासाठी होतो. शेतीचे जेव्हा वाद होतात त्यामध्ये पुरावा म्हणून त्याचा वापर केला जातो आणि बँकेमध्ये कर्ज घेण्यासाठी सुद्धा सातबारा उतारा जो आहे तो आवश्यक असतो. सरकारी वेगवेगळ्या नोंदीसाठी, शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी सातबाराचा उतारा हा महत्त्वाचा असतो. या उलट आपण जर 8Aचा उद्देश पाहिला तर 8A हा उतारा जो असतो तो उतारा म्हणजेच गाव नमुना क्रमांक 8A, ज्याला खाते उतारा असं सुद्धा आपण म्हणतो आणि त्याचा उद्देश एवढाच असतो की खातेदार व मालक यांची हिस्सेवारी किती आहे हे त्यावर नमूद केलेलं असतं. आता त्यावर काय काय माहिती असते तर त्यावर फक्त खातेदाराचं नाव असतं आणि प्रत्येक मालकाचा हिस्सा किती आहे हे त्यावर नमूद केलेलं असतं. एकूण क्षेत्रफळ त्यावर लिहिलेलं असतं, खातेदारांची खातेवारी ही त्यावर नमूद केलेली असते. याचा उपयोग जनरली वारस नोंदणी झाल्यानंतर कोणत्या वारसाला साधारणपणे किती हिस्सा मिळतो हे पाहण्यासाठी असतं. मिळकतीची मालकी सिद्ध करण्यासाठी, वाटपासाठी सुद्धा या 8च्या उतार्याचा जो आहे तो उपयोग होतो. आता या सातबाराच्या उतार्याबद्दल जर आपण पाहिलं तर मालक कोण, कर्जे कोणती, पीक पाणी, जमिनीचा प्रकार ह्या सर्व गोष्टी या सातबाराच्या उतार्यावर आपल्याला पाहायला मिळतात. तर 8Aच्या उतार्यावर मालकाचं नाव आणि हिस्सा एवढीच माहिती जी आहे ते असते. जसं की आत्ता आपण पाहिलं सातबाराचा उतारा आणि 6Dचा उतारा. जसे की आत्ता आपण पाहिलं की सातबाराचा उतारा व 8Aचा उतारा, त्याप्रमाणेच 6Dचा उतारा सुद्धा असतो, ज्याला आपण फेरफार उतारा, खाडाखोड उतारा असे म्हणतो. आणि या फेरफार उतार्याचा म्हणजेच खाडाखोड उतार्याचा म्हणजेच 6Dच्या उतार्याचा हा उपयोग काय असतो आपण जर म्हणाल तर सातबाराच्या उतार्यावर ज्या नोंदी झालेल्या असतात त्या नोंदी कोणत्या दस्ताने झाल्या, कोणत्या हक्काने झाल्या, कोणत्या आदेशाने झाल्या हे आपल्याला त्या 6Dच्या उतार्यावरून पाहायला मिळते. म्हणजेच सातबाराच्या उतार्यावर जर कोणतीही नोंद घ्यायची असेल तर त्या नोंदीसाठी आधी फेरफारचा उतारा तयार केला जातो. फेरफार नंबर जो आहे तो आधी पडला जातो. त्यानंतर विहित मुदतीमध्ये संबंधितांना नोटिसा दिल्या जातात आणि त्यानंतर त्या फेरफारप्रमाणे सातबाराच्या उतार्यावर जी आहे ती नोंद घेतली जाते. म्हणजेच सातबाराचा उतारा तयार होण्यापूर्वी सर्वात आधी फेरफार उतारा तयार होतो आणि तो फेरफार मंडळ अधिकारी यांनी मंजूर केल्यानंतर तलाठी हे फेरफार घेतात, मंडळ अधिकारी हे फेरफार मंजूर करतात आणि त्यानंतर त्याची जी नोंद ती सातबाराच्या उतार्यावर घेतली जाते. माहिती आवडल्यास माहितीला शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा. फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा. धन्यवाद.